हे आम्हाला करायचंय आणि ते तुम्ही दाखवा, आम्ही अशा पद्धतीने करतो. अडीचशे कोटी रुपये जमा होतात काश्मीरमध्ये. मुलं शिकली की मेन स्ट्रीममध्ये येतील ना, मेन स्ट्रीममध्ये आल्यानंतर दगड नाही फेकणार. मुली तिकडच्या शिकल्या, लेह लडाख किंवा जम्मूमधल्या. बरं, इथे आपण हिंदू मुसलमान हा विचार करताच कामा नये. मुलं शिकली पाहिजेत. मुलं शिकली की ती उद्या आपला उद्या ते आहेत ना, मग तो उद्या तो जो आहे तो अतिशय सबळ करायचा, इथून त्यांना विचार करण्याची ताकद यायला पाहिजे. म्हणून एज्युकेशन आणि वैद्यकीय मदत याच्यावर आता शाळा आहेत, आता जुन्या ज्या शाळा आहेत गावच्या ठिकाणी काय होतंय की मी राहतो इथे, माझी शाळा तिकडे, पावसामध्ये मला त्या शाळेमध्ये पुन्हा जायचं, एकदा आलो मी संध्याकाळी की जाता येत नाही, इतका चिखल तोडून सात मैलावर शाळा आहे. तर आपल्याला त्या शाळा बांधत असताना शाळा आणि हॉस्टेल ह्या दोन्ही गोष्टी करायला पाहिजे. शाळा हॉस्टेल झाल्यानंतर त्यांचं शिक्षण, त्यांचं राहणं खाणं, त्यांचे ड्रेसेस, या सगळ्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. हे तुमच्या मनात आलं आणि हे तुम्ही करायचं ठरवलं ना तर लोक आहेत रे लगेच तयार, आम्ही एक शाळा घेतो अशी म्हणणारी आहे. फक्त हे अतिशय मनापासून राबवण्याची आपली इच्छा असायला पाहिजे. असा माणूस पाहिजे तुमच्याकडे. सतत आतून वाटलं की तुम्ही सगळ्यांना कोणालाही काही, आता पण मगाशी आपण ज्यावेळी सुरुवात केली ये चंद्रकांत, त्यावेळी किती गोंधळ होता. आपण ज्यावेळी बोलायला लागलो त्याच्यानंतर तो आवाज कमी झाला, ती शांतता होते. तो सगळा गोष्ट, त्या गोष्टी पहिल्यांदा असणारा विरोध असलेल्या सगळ्या त्या अडचणी त्या सगळ्या दूर होतात. औषधं त्याच्यासाठी आपल्याला इतकी किती मंडळी चालले तो पाहिलं तुम्ही आता सुरुवातीला मध्ये पैसे नाही तर आता आजारी पडणं ही चैन आहे रे. मला आजारी पडून चालत नाही. आमचा एक मित्र अशोक हातोळकर नानावटीचा सुपरिटेंडंट होता, तो हल्लीच वारला. मी नेहमी म्हणतो, अशोक जोपर्यंत जिवंत होता मला आजारी पडण्याचा हक्क होता, आज तो नाही आहे, त्यामुळे मी आजारी नाही पडू शकतो. कारण कोणाच्या हातामध्ये आपण जातोय हेच मला कळत नाही, कुठला डॉक्टर काय सांगतो. तर त्यामुळे ह्या गोष्टी होत राहणार, फक्त तुम्ही ठरवायचं की हे करायचं की ते हो होत राहणार.
नाना, फक्त एक पॉलिटिकल प्रश्न असा होता, माहिती हा प्लॅटफॉर्म नाही, पण तरी पण तुम्ही ज्येष्ठ आहात, ते दोन बंधू तुमचं ऐकू शकतात.
नाना, एक पॉलिटिकल
ठाकरे परिवाराने एकत्र यावं असं नानांना वाटतंय का?
नाही नाही मला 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 त्या विषय हा
ना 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 ते सोडून द्या. तुम्ही अनेक सिनेमाच्या माध्यमातून लोकांना एक सोशल मेसेज देखील देण्याचा प्रयत्न करता, मात्र समाजामध्ये ज्या पद्धतीने आता सुरू आहे त्याच्यावर, म्हणजे अर्थात हे वेगळा प्रश्न आहे, तुम्ही काय संदेश द्याल ज्या पद्धतीने आता काही स्टोरी समोर येत आहे, तुम्ही बघत असाल समोर समोर.
हो हे बघ माझ्याकडे आता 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 सिनेमा ऐक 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 ऐक, आता हा समोरचा कॅमेरा जो आहे, ह्या ह्या आता माध्यम आहे ना, मी लोकांशी बोलतोय.
घटना.
सिनेमा एक माध्यम आहे. सिनेमा हे दोन अडीच तासाच्या ह्याच्यामधून एका गोष्टीतून आम्ही खूप काहीतरी सांगू शकतो, बरोबर आहे. आणि मी आमच्या परीने आम्ही तो प्रयत्न करतोच. मला कधीच वाटत नाही हे फक्त केवळ करमणुकीचं साधन आहे. आपण त्याच्यासाठी हे सतत करत राहिलं पाहिजे. तुमच्याकडे जे जे माध्यम, तुझ्याकडे जो कॅमेरा आहे, तू जो मला प्रश्न विचारता, तू याच्यामधला वार्ताहर आहेस किंवा पत्रकार आहेस, तर तुला तुझ्या पद्धतीनं ह्या विसंगती कशा दूर करता येतील? वार्ताहर म्हणून मी फक्त इकडची बातमी तिथे पोचवली एवढ्यापुरतं तुझं मर्यादित राहणार आहे का? त्याच्यामध्ये काही बदल होऊ शकतो का? तर तुम्ही एक मीडिया म्हणून तुमची केवढी मोठी जबाबदारी आहे आमच्यापेक्षा. आता मी इतका वेळ बोलतोय, याच्यामधलं एखादं चुकीचंच वाक्य तुम्ही अगदी अधोरेखित केलं तर बाकीचं मी इतकं बोललोय ते फुकट जाईल. बोललं की बरोबर की नाही? त्यामुळे आपण काय नेमकं करतो आपल्या घरामध्ये किती आपण लहान मोठी माणसं सगळी राहत असताना कधी कोणी मोठी सुद्धा चुकतात, लहान सुद्धा चुकतात. आपण सारखं त्याच्याकडे नाही तू हे केलंस तू हे केलंस असं नाही. काही गोष्टी विसरायला शिकायच्या, काही गोष्टी आणि विसंगती समाजामध्ये राहणार. आपण सगळी मंडळी ह्या या संदर्भात बोलत असताना आपली लोकसंख्या इतकी झपाट्यानं वाढते, त्या संदर्भात आपण का नाही विचार करत हा असं मला कायम प्रश्न पडतो. मला असं वाटतं त्याचा अतिशय साकल्यानं विचार व्हायला हवा.
मला हे.